नमस्कार मंडळी, मी Manjusha Thaware. कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज ललिता पंचमी आहे आणि अर्थात स्त्रीचं वर्णन करणारी माझी ही आजची पाचवी कविता आहे. काल मी वर्णन केलं मा म्हणजे आजपर्यंत करते ती माझ्या नजरेतली स्त्री, आज मात्र त्याच्या नजरेतली स्त्री. बघा कशी वाटते ही माझी कविता. अर्थात माझ्या कविता आवडत असतील तर आवर्जून माझा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही केला नसेल तर नक्की करा आणि अभिप्रायही द्या. त्याच्या नजरेतली ती ती एक कविता. जेव्हा सुंदरशी साडी नेसून आरशात स्वतःला न्याहाळत डोळ्यात काजळ रेखते तेव्हा ती एक कविता वाटते. जेव्हा सुंदरशी साडी नेसून आरशात स्वतःला न्याहाळत डोळ्यात काजळ रेखते तेव्हा ती एक कविता वाटते. मग सहज दोन्ही हात वर करत सहज दोन्ही हात वर करत दातात धरलेली पिन हलकेच दाबत त्यात नाजूकपणाने एखादं फूल किंवा सुगंधी गजरा केसात माळते तेव्हा ती मोहक गझल भासते. लिपस्टिक लावून लिपस्टिक लावून जेव्हा ओठ मुडपून लिपस्टिक नीट करते, स्वतःच्या छबीच्या प्रेमात पडून स्वतःकडे एक सलज्ज कटाक्ष टाकते तेव्हा ती एक जिवंत कविता भासते. मग अत्तराची कुपी उघडून मग अत्तराची कुपी उघडून मनगटावर अत्तराचा थेंब लावते आणि हलके चोळलेलं मनगट कानामागे लावते, स्वतः सुगंध बनून घमघमते तेव्हा ती मला एक गंधमधुर कविता भासते. मग आरशातून माझ्याकडे पाहत मग आरशातून माझ्याकडे पाहत भुवया उंचावत नजरेनंच विचारते, कशी दिसते मी, आणि गालातल्या गालात हसते तेव्हा ती एक नादमय काव्यपंक्ती भासते. तशी तर तशी तर तिच्या प्रत्येक हालचालीतून कविताच प्रसवते. तशी तर तिच्या प्रत्येक हालचालीतून कविताच प्रसवते. ती अनभिज्ञ, अगदीच बेसावध, पण तरीही तिला बघत असताना ती मला बघत असते जणू. स्वतःमध्ये लपलेली काव्य पंक्ती वाचत असते आणि माझ्यासमोर मूर्तिमंत चित्रकाव्य साकारत असते. मूर्तिमंत चित्रकाव्य साकारत असते. बघा कशी वाटते, जरूर सांगा. धन्यवाद. उद्या भेटूच.